यो हाय viral tadka, नवीन व्हायरल व्हिडिओ इथंच बर का.
कसं काय चाललंय तुमचं?
एकदम मजेत, आनंदात, खुशाल.
तुमच्या घरातलं तुझ्या आई कुणाकडे?
आई
आलं आलं मनामध्ये काहीतरी पाप आलंच.
कस काय?
अरे बाबा, तुझ्या आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडण नाही झाली, घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेतली का नाही?
झाली झाली, घेतली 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 घेतली.
आहे का नाही? म्हणून म्हणलं तुझ्या आई तुझ्या धाकट्या भावापाशी का तुझ्यापाशी असं म्हणतोय मी.
हा सवय. अरे मग गेल्या वर्षी धाकट्याकडे होती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
असं म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला.
ठेवली
जेवायला म्हणतोय मी.
असं म्हणजे जेवायला.
एवढं काय टेन्शन घेतो? नमस्कार, कसं काय सागर, कसं काय सोन्या?
नमस्कार, एकदम मजेत.
एक नंबर. तुझा बाप आणि ह्याच्या आई कशी? अरे तुझा बाप आणि ह्याच्या आई म्हणजे तुझ्या बापाने ह्याच्या आईला नाही बघ गुरु बहीण मानली.
गुरुबाई काय नाही रे बाबा.
तुम्हाला काय वाटलं? राम राम.
राम राम.
कसं काय बने?
मजेत.
तुझी बहीण कोणाकडे?
ग्रामपंचायतच्या वाट्यावर
आयला किती पापी वासने साहेब हरामखोर. अरे बहीण कोणाकडे म्हणजे सगळ्या सुंदर माहेर आणली होती का नाही?
आणली होती.
हा, म्हणून म्हणलं माहेर कसाच रे.
सासरे सासरे.
तुला काय वाटलं?
मला काय
राम राम.
राम राम.
कसं काय फिरोज, तुझी बायको कुठे?
मजेत.
अरे दवाखान्यात ऍडमिट केली होती का नाही? 2-3 सरांच्या बाटल्या लावल्या होत्या का नाही? म्हणून म्हणलं घरी आणली का दवाखान्यात ये?
आणली घरी.
उगाच मनामध्ये पाप आणताय राव. राम राम.
माझा खानदान भूकंपात गेले, मला काहीच विचारू नको. तू काय लायकीच आहे ते मला चांगलं माहितीये. तू माझ्या घराकडे वळूच नको अजिबात.
चहा हरामखोर, मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काय बोललोय का राव?
काय बोलायचं राखलंय का?
मला कशाकडे बोललं?
तुला यायला उशीर का आला?
आता यायला बरं झालं, आठवण काढून घरी मला यायला उशीर काय झाला? आणि मी तुमच्या सगळ्यांमध्ये काही ओढ्या टप्पू माणूस राहिलो नाही. मुंबईला कामाला लागलो, मुंबईला. अरे तुम्हाला मुंबई कळते काय? तुला कळते काय? तुझ्या आईचं वारक्या हाणला तुझ्या मुंबई काय काय ह्यांना
कुणाला कशा मुंबई कळत आहे? सकाळी संडासला गेल्यावर नाही का आपण एकमेकाची बघत होतो?
तुझ्या अरे ती वय मुंबई ना आलाय का? अरे ती मुंबई नाही, महाराष्ट्राचं नाक आहे मुंबई. मुंबई तिथे मी 2 महिने कामाला लागलो. त्यानंतर माझ्या आई वडिलांचं मला पत्र आलं.
घरावर उघडून आलं पत्र. बरोबर आहे.
अरे पोस्ट कार्ड, पोस्ट कार्ड याड्या टपाल म्हण टपाल. खेड्याची इडी माणसं तुम्ही बसून हागणारी नाही, सगळी माणसं बसून हाकतात नाही का?
वय दादा नाही, तू तर पळत पळत हाकतोय. कळत नाही का?
मग त्या पत्रामध्ये असं लिहिलं होतं, नितीन ताबडतोब तू घरी निघून ये, आम्ही तुझं लग्न ठरवलंय.
वय वय वय.
अरे वा वा म्हणलं, माझ्या आई वडिलांना माझ्या लग्नाची आठवण तर आली.
काय कर ए कुमार, तुमच्यात लग्न करतात?
नाही, मला देवाला सोडला या.
बघ रे.
अरे काय काय रे, तुझं काय लग्न नाही कसंही हजार लग्न होणार, ह्याचा हातावर चालू आहे.
नाही ना. अरे का?
जेवण खाणं जेवण खाणं म्हणतोय बाबा.
अरे मग असं म्हण ना जेवण खा.
असं केलं काही कसं केलं काही एकच होतं या. मग ते पत्र वाचले वाचले मला आनंद वाटला. पहिल्या गाडीने इष्ट बसलो, घरी निघून आलो. बायकोला मला पसंत केली, मी माझ्या बायकोला पसंत केली. साखरपुडा वगैरे झाला.
का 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 का.
अहो लगेच 2 दिवस झाले लग्न बी झालं. आता वेळ कुठली आली?
कोणची?
सुहाग रात्रीची. 2 वर्षाला गॅप पडल्यामुळे असं व्हायला लागलंय ते. आम्हाला तसं असतं.
ओ कुमारे, हे सुहागरात म्हणजे काय रे?
आईला ही लय नाटक असलं करतोय.
तुला सुहागरात माहित नाही, कधी साजरी करते हे बी माहित नाही. अरे सुहागरात्र कधी साजरी करत्या?
कधी?
नारळी पौर्णिमेच्या दिवशी.
हा म्हणजे नारळी पौर्णिमे दिवशी पायथ्या म्हणून ढोणामध्ये नारळ घालायची. छान, तुम्हाला स्वागत माहित आहे? किरण्या तुला स्वागत माहित आहे?
आपल्याला
आणि त्या दिवशी नाही का मी तुला ऊसामध्ये हो हो केलं, त्याला म्हणते स्वागरात.
कुमारे लय वळून सांगू नको. पहिला नंबर या फकड्याचा.
म्हणजे माझ्या सुरुवात करायला थांबला होता होय. मग बायको माझी खाट्यावर वाट बघत होती. मी माझ्या बायको पैशी गेलो.
गेला काय
बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा, ए
ए अरे इकडं कुठं? ए अरे ऐक धर ना, इथं काय माझा खेकडा चावतोय का तुला?
3:45 गेलो होतो. मला म्हणू तू माझ्यापासून असे लांब का, माझ्या जवळ ये. आपण दोघांना प्रेम करायचं. आणि माझी बायको मला कशी म्हणते, प्रेम म्हणजे प्रेम कशा बरोबर खाते? म्हणजे हिला प्रेमातलं बी माहित नाही वाटते.
तिला तरी काय म्हणायचंय, तिचं बी पहिलंच लग्न असेल. नाही नाही, सर्व्हिस कुणाकडे मिळेल?
सर्व्हिस कुठे आली माझ्याकडे रिटायर व्हायला? पहिलंच लग्न होतं ना बाबा. मग म्हणलं म्हणे तुला प्रेमातलं माहित नाही, मी तुला सांगतो प्रेम कशाला म्हणतात.
शाबास रे बघाया.
लाईट वगैरे घालवली, मी लागलो माझ्या उद्योगाला.
काय झाली?
सगळं उजाडलं, आंघोळ वगैरे केली.
उचाडलं. गेली.
मी माझ्या बायकोपाशी गेलो.
गेला.
बायकोला म्हणलं, मनीषा, ए मनीषा, कसं काय वाटलं तुला रात्रीचं प्रेम?
सा. सा.
आणि माझी बायको मला कशी म्हणते, आता ग बाया, ह्याला म्हणायचं बाई प्रेम.
कशी रे?
अहो असलं प्रेम तर मी गुरामागं पिंट्या बरोबर रोज करत होती.
ए नालाय का त्याला आणतो का? आराम करा. अरे तुझ्या मी राहणार आहे कुठं?
इथं मारलं इथं.
मी कोण मारलं?
हा काय
मी कोण हाणतो? आराम करा. त्या गावाची घराची इज्जत घातलीस ना. मनीषा मनीषा कुमार तुला शिकते मनीषा ते तर नाही रे.
नाशिकची मनीषा, नाशिकची मनीषा, अरे नक्की नक्कीच ना.
तुला मित्र.
अरे तुझ्या मायला तुझ्या. Come on. त्याच्या आईला मार खाऊनच्या खाऊन कमान म्हणते या.
काय बघलं ते मग रे.
ही काही खरं नाही घडलं, हे सगळं स्वप्नात घडलं होतं. अरे मित्र मित्र भेटत थोडीफार चेष्टा मस्करी केल्याशिवाय मजा येत नाही. मला कशा करता बोललो? आपल्या गावसाठी कार्यक्रम आणला पाहिजे. हा आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. किशोर, संजू, किशोर, किरण, सोन्या, सागर, फिरोज आणि गुणाट गुणाट जयंती निमित्त, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्त मोठा तमाशा आलाय. सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजेता तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजेता नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करोडीकर माझ्या ध्यानामध्ये. चला माझ्या भागात.